नमस्कार मंडळी, आज आपण करतोय साबुदाणा वडा. माझा साबुदाणा वडा बघा कसा मस्त आला आहे, रंग छान आला आहे, चवीला अप्रतिम झालेला आहे. एकही साबुदाणा किंवा साबुदाणा वडा तेलात फुटलेला नाही, तसंच साबुदाणा वडा तेलात सुटलेला सुद्धा नाही. अगदी परफेक्ट असे मस्त वडे झालेले आहेत. यासाठी काय टिप्स आणि ट्रिक्स वापरायच्या ते बघूया. इथे 4 वाट्या मी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवायचा आहे आणि साबुदाणा जस्ट बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपला साबुदाणा व्यवस्थित भिजेल पण त्यामध्ये जास्त पाणी राहणार नाही. आणि साबुदाणा कमीत कमी 5 ते 6 तास किंवा रात्रभर तरी पाण्यामध्ये छान भिजू द्यायचा आहे. इथे 6 बटाटे घेतले मीडियम आकाराचे, ते कुकरला 3 शिट्ट्या लावून आपण छानपैकी उकडून घेतलेले आहे. साबुदाणा बघा माझा दुसऱ्या दिवशी कसा मस्त फुलून आलेला आहे, दाणादाणा मोकळा झालेला आहे, जरासुद्धा पाण्याचा अंश त्यामध्ये राहिलेला नाही. अगदी मस्त असा साबुदाणा आपला फुलून आलेला आहे. असाच साबुदाणा छान फुलला गेला पाहिजे, म्हणजे त्याचा दाणादाणा मोकळा असला पाहिजे. साबुदाण्यामध्ये जर जास्त पाणी राहिलं तर वडा फुटण्याची शक्यता असते. इथे 1 वाटीभर शेंगदाणे घेतले. शेंगदाणे आपण खमंग भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे खमंग भाजायचे आणि त्यानंतर आपण मिक्सरला ते त्याचं कूट करायचं. शेंगदाणे यासाठी घालायचे की साबुदाणा वड्याची चव छान येते, त्याशिवाय एक बाइंडिंगही छान मिळतं. तर आता हे साबुदाण्याचा जो कूट आहे हा आपण साबुदाण्यावर घालून घेणार आहे. इथे करणार आहे शेंगदाण्याची चटणी. यासाठी आपण घेतला आहे शेंगदाण्याचा थोडासा कूट, खोबरं घेतलेलं आहे, आल्याचा एक तुकडा, जिरं, त्याचबरोबर 3 ते 4 हिरव्या मिरच्या हे मिक्सरला कोरडं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी वाटून त्याची एक पेस्ट करून घ्यायची आहे. पातेल्यामध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये जिरं घालायचं. जिरं आपलं छान फुललं की त्यानंतर आपण घालून घ्यायची आपण केलेली पेस्ट आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिमूटभर साखर घालायचं आहे. साबुदाणा वड्याबरोबर ना अशी पातळसर चटणी खूप छान लागते. ही चटणी छान उकळी येऊ द्यायची आहे. छान चटणी उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यावर लिंबाचा रस किंवा दही आंबटपणासाठी घालू शकता. इथे आपण 5-6 हिरव्या मिरच्या, आल्याचे 2 तुकडे, जिरं हे मिक्सरला वाटून याचा क्रश करून घेतला, तो आपण साबुदाण्यावर घालून घेतला आहे. त्याचबरोबर आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे मी, अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे आणि त्यानंतर बटाटे आपण त्यामध्ये सोलून कुस्करून घेतले आणि छान हाताने मळून घ्यायचं. त्यामुळे त्यामध्ये एक छान बाइंडिंग येतं, साबुदाणा वडा फुटत नाही आणि तेलात सुटतसुद्धा नाही. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेतली आहे आणि साबुदाणे वडे छान मळून मळून करायचे व्यवस्थित आणि त्यानंतर थोडासा दाब देऊन त्याला चपटा आकार घेऊन आपण तेलावर तळायला ठेवायचे. तेलावर तळताना तेल छान गरम असलं पाहिजे. दुसरं असं की आपण तळताना गॅसची पॉवर जी आहे ना ती मीडियम असली पाहिजे, त्यापेक्षा कमी पॉवरवर तळायचे नाही. साबुदाणा वडे जर तुम्ही लो गॅसवर तळले, लो फ्लेमवर तळले तर काय होतं की साबुदाणा वडा आहे ना तो खूप तेल पितो, त्यामुळे तो तेलकट होतो आणि जर मंद गॅसवर तळले ना तर ते फुटण्याची शक्यता पण जास्त असते. आता बघ आपण मंद गॅसवर तळले, बाइंडिंग छान आलं आहे, त्यामुळे साबुदाणा वडा तो तेलात फुटला नाही. तिसरं असं की जेव्हा त्याचा रंग गोल्डन रंग येतो ना तोपर्यंतच आपण तळायचे आहे.
तुम्ही जर जास्त वेळ त्याला तळत ठेवलं ना तरीसुद्धा त्यामध्ये वाफ दाटते आणि कधी कधी वडा फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, मीडियम गॅसवरच आपल्याला छानपैकी वडे तळून घ्यायचे आहेत. तर असे हे वडे नक्की करून बघा. सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स नक्की फॉलो करा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे हे साबुदाणा वडे नक्की करून बघा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.